The Amazing Teaching Ideas या एज्युकेशनल चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
टि_चे_शब्द. टी टिळा, टी टिका, टिकव, टिळक, टिकाव, टिकवा, टिकला, टिपका, टिकवला, टिकटिक, टिपटिप, टिवटिव, टिमटिम, तटिका, नाटिका, वाटिका. बालमित्रांनो, आताच आपण टी असणारे शब्द पाहिले. आता आपण टी हे अक्षर कसे लिहिले आहे ते लक्षपूर्वक पाहून लिखाणाचा सराव करा. तसेच टी असणारे आणखी शब्द शोधून लिखाणाचा व वाचनाचा भरपूर सराव करा. धन्यवाद.